जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य, दोघं एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणांचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत.
सर्वप्रथम या ठिकाणी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे ही सातारची जी ब्रांच आहे त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. 34 वर्षापूर्वी ही संकल्पना साताऱ्यात, जेव्हा सातारा फारसं साताऱ्याची वाढ पण त्या फारशी झाली नव्हती, एक छोटंसं खेडं म्हणणार नाही पण खेड्यापेक्षा थोडंसं मोठं असं सातारची अवस्था होती. आणि त्यानंतर ह्या बिल्डर्स असोसिएशन इंडियाचं जो सातारची जी ब्रांच आहे त्या सर्वांनी एक विचार घेऊन लोकांसमोर गेले की आपल्याला कुठेतरी काहीतरी आपल्याला नाविन्यपूर्ण आपण केलं पाहिजे. प्रत्येकाला काय मोठे बंगले परवडणार नाही, कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं सुविधा लोकांना कशा देता येईल ह्या भावनेने 13 वर्षापूर्वी चालू केलेलं हे रचना एक्झिबिशन आहे. आज 13 वर्ष आहे, पदार्पण होत आहेत.
आपलं रचना ही गृह रिअल इस्टेटचं भव्य प्रदर्शनाचा आज उद्घाटन समारंभ इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला माझे सहकारी माननीय प्रभाकरजी घारगे साहेब, माजी आमदार, आज इथं उपस्थित आहेत. तसेच नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट माननीय श्री आनंद गुप्ता सर इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर स्टेट चेअरमन माननीय श्री अनिल सोनवणे, नॅशनल सेक्रेटरी श्री मोहिंदर रिजवानी, त्याचबरोबर माजी नॅशनल प्रेसिडेंट श्री अविनाश पाटील, माजी नॅशनल प्रेसिडेंट भगवानराव देवकर, सेंटरचे चेअरमन आणि माझे सहकारी मित्र माननीय सुधीर टोपे साहेब, सेंटरचे सेक्रेटरी हर्षद वालावरकर, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन माननीय सयाजी भोसले, ट्रेजरर माननीय पृथ्वीराज पाटील, माजी स्टेट चेअरमन माननीय सुधीर घारगे साहेब, दत्ताजी मुळे साहेब, माझे मित्र सचिनजी देशमुख, तसेच या रचना या प्रदर्शनाचे प्रायोजक Classic group, Stone infra, Kangralkar associates, SBI, त्याचबरोबर सॉरी कालिका स्टील आणि परमार स्टील, त्याचबरोबर ते मेंबर माननीय अनिल दातारे आणि उपस्थित सर्वच इथं उपस्थित असणारे सर्व सातारकर आणि जिल्ह्यातनं सुद्धा आलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आता टोपे साहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आतुरतेनं सगळ्यांना सगळेजण वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी builders association of India through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट्स सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होत आहेत ते इथं म्हणजे कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं बघितलं याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे. परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत, शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे, सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील, यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच तो प्रयत्न करू. आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटरचे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनवणे साहेब आहेत, नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या संस्थेचे चेअरमन श्री सुधीर टोपे साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. रचना या प्रदर्शनाला महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कृपया व्यासपीठावर यायचं आहे ग्रुप फोटोसाठी. बसायचं आहे. पुढील कार्यक्रम सुरू करत आहोत आपण. सर्व मगाशी एक सत्कार राहिलेला होता, ते सत्कार आपण आता घेत आहोत. परफेक्ट हाऊस प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन विपुल इराणी साहेबांचा या ठिकाणी स्वागत हे सत्कार करायचा आहे. आणि अनिल सोनवणे साहेब महाराजांना त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. विपुलला विनंती करतो की त्यांनी बसून घ्यायचं आहे. वरती सत्कार समारंभ पार पडत आहे, त्यांनी बसून घ्यायचं आहे. व्यासपीठावर सत्कार समारंभ आणि बाकीचा कार्यक्रम पार पडत आहे.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने.